भाऊ, जोडीची काय किंमत आहे?
एक एकवीस.
एक लाख एकवीस हजार.
एक लाख एकवीस हजार रुपये. जास्ती बोलायचं काम नाही आपल्याकडे.
हा,
कमी करून देऊ अजून.
गॅरंटी का?
एकदम फुल. आठ दिवसानंतर पैसे.
आठ दिवसाने पैसे.
मारक्या पैसे, बैल सोडा, पोरे सोडा.
सहा सहा आहे का?
सासा.
सहा सहा दहा टायरचे आहे का?
टायचे.
आपल्या का झुपून बोली आपल्या का?
हा, आकलून पैसे आठ दिवसानं.
आठ दिवसांनी पैसे द्यायचे.
मारक्या पैशाची आपली काय.
काही फायनल काय होतील? काही ठेपा?
फायनल करू दे. एक एक लाख दहा हजार रुपये.
एक लाख दहा हजार.
हो, शेवट.
आप आपलं नाव सांगा, मोबाईल नंबर.
मोबाईल चौऱ्याण्णव चौऱ्याऐंशी एकोणसाठ शहाण्णव ब्याऐंशी पंचावन्न.
हा,
अल्ताफ काकर, वरखडी.
वरखेडीचे आपण व्यापारी.
वरखडीची हा, व्यापारी.
पाहू शकता मित्रांनो, अशा गॅरंटेड जोड्या घ्यायच्या असेल बोला, कॉल करा.
आता जरा मोकळे पाहते ना जरा.
वडा बरं.
बघा मग सगळं.
किती जोड्या होत्या शेठ?
चार जोड्या होते, विकले बाकीचे माडवी.
सर्व विकले, एकच आहे आता.
हे तीन राहिले फक्त. बस.
तीन आहे का? अशा प्रकारच्या जोड्या बाजारात आलेल्या आहे मित्रांनो. दादा नमस्कार.
भाऊ गाव.
बंटी हो, किती जोड्या आणल्या?
भाऊ गाव. तीन बैल आणले भाऊ.
तीन बैल आहे का?
हा, यांचे पंचावन्न, याचे पंचेचाळीस.
काय किमती यांच्या? याचे पंच या जोडीचे पंचावन्न हजार आहे.
पंचावन्न. सहा सात आठ.
सहा सहा आहे. याचे एकाचे पंचेचाळीस हजार.
याचे पंचेचाळीस.
पहिले कमी जास्त होईल का?
मग गिऱ्हाईक आले देऊन.
कामाला चालू आहे, गाड्या वाखराला चालू आहे.
कामाला गाड्या वाकराला.
आणि हा याला जोड नाही का?
जोड नाही, सुट्ट्याचे भाऊ.
सुट्टाचे पंचेचाळीस हजार व्यवहारात कमी जास्त होईल.
होईल, गिऱ्हाईक आले हो.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नव्वद एकवीस पंचवीस ब्याऐंशी अठ्ठावीस.
हा, बंटी भाऊ निर निर्भवने
निर्भवणे. बंटी निर्भवणे.
भाऊला कॉल करून तुम्ही अशा प्रकारे जोड्या घेऊ शकता मित्रांनो. भाऊ काय किंमत आहे?
अहो मालक घ्या हो.
काय किंमत आहे?
बरं रे भूषण भाऊ, आमच्याच तालुक्यातले कॉल आले सकाळी दोन चार ऐक बैल म्हणले गेले.
हा असं आहे का?
दोन व्हिडिओ नाही टाकले तू.
काय किंमत आहे भाऊ जोडीची?
सांगायचे काय त्यांचे नव्वद हजार रुपये.
नव्वद हजार रुपये सांगायचे. दाताला कसे?
सातारा मग दोघी सारखं आहे.
सार पूर्ण झाले का?
हो,
का कामाला चालू आहे सर्व?
सर्व सर्व कामाला चालू आहे,
सर्व कामाला चालू आहे, दाताला पूर्ण आहे.
पूर्ण आहे.
काय होईल फायनल द्यायचे?
फायनल व्यवहार बसला होऊन जाईल ना कमी जास्त.
कमी जास्त होईल. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणतीस सहासष्ट पंचावन्न ब्याण्णव.
हा, नाव काय आपलं?
आकाश बागुल.
आकाश बागुल. व्यापारी का आपण?
नाही, शेतकरी आपण.
शेतकरी. पाहू शकता मित्रांनो, जोडी घ्यायची असेल भाऊला कॉल करू शकता. हा, सर्व टायरची वाकराची कुठं हाकलून घ्या,
सर्व कामाची गॅरंटी, टायरची, वखराची, गाड्याची. हो, कुठेही हाकलून घ्या, कुठेही झुकून देऊ आपण.
कुठं पण झुकून द्यायची बोली. हा,
सर्व ठिकाणी झोपून.
पाहू शकता मित्रांनो, शेतकऱ्याची जोडी आहे.
हा, शेतकरी जोडी.
या जोडीची काय किंमत आहे? कोण आहे?
हिची ऐंशी हजार रुपये.
ऐंशी हजार रुपये का? दाताला कसे?
दाताला एक चार आणि एक दोन आहे.
चार दात दोन दात आहे का? कामाची बोली संपूर्ण.
सर्व संपूर्ण कामाची होईल.
शेतकरी का आपण? काय होईल द्या घ्यायची?
आलो करून घेऊ ना.
खालीवर होऊन जाईल. आपला नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अं, चैतन बोडके, शहात्तर सहासष्ट अठ्ठ्याण्णव एकोणपन्नास त्रेचाळीस.
नाव काय? चेतन बोडके.
चैतन बोडके.
पाहू शकता, बोला कॉल करू शकता मित्रांनो, जोडी एकच नंबर आहे.
ही कोणाची?
आपले जण सांगायला काय पंच्याहत्तर हजार.
काय किंमत आहे हो? सांगायला पंच्याहत्तर हजार आहे. दाताला पूर्ण आहे का?
आता कर्जात
कर्जा ते
हा पाच सहा बैल आहे.
काय सांगितली किंमत?
पंच्याहत्तर हजार आणि सत्तरला देऊन टाकायचा.
पंच्याहत्तर हजार आहे. सत्तरला देऊन टाकायची.
आणि तुमच्याकडून आले आज दोन हजार रुपये डिस्काउंट त्यांना.
असं आहे का? कमी जास्त होईल अजून.
हा हा माझं नाव निकेश राठोड, मोबाईल नंबर आहे त्र्याहत्तर एक्क्याण्णव झिरो तीन बावीस पंचावन्न.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा. हा, अजून एक आहे का?
हा एक आहे पाच आहे ना.
पाच सहा आहे का?
हा हा व्यापारी.
व्यापारी का आपण? याची काय किंमत आहे?
काय याची अठ्ठेचाळीस हजार रुपये.
अठ्ठेचाळीस हजार रुपये.
हा
सिंगल आहे, अठ्ठेचाळीस हजार किंमत आहे.
हा
व्यवहारात करू आपण.
हा अजून ते ते साधा ते
पाहू शकता. दाताला कसं आहे? सहा दाती आहे. या जोडीची
काय जोडी ऐंशी हजार रुपये.
ऐंशी हजार रुपये किंमत आहे. पाहू शकता मित्रांनो. दाताला सहा सहा आहे का?
हा सहा सहा.
सहा सहा दाती जोडी आहे. कामाची संपूर्ण गॅरंटी.
हा हा हाकलून देणार, एक रुपयावर देणार पहिलं.
हाकलून देणार का? असं आहे का?
हा
हाकलून पैसे. पाहू शकता, एकच नंबर जोड आहे. बस एवढेच आहे.
हा एवढी.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव नितीन राठोड, मोबाईल नंबर त्र्याहत्तर एक्क्याण्णव झिरो तीन बावीस पंचावन्न.
कोणत्या गावचे आपण?
मी आंबा टांडा.
अंबाटांडा.
हा घाटावर.
भाऊला कॉल करून तुम्ही जोड्या घेऊ शकता मित्रांनो. काय किंमत आहे भाऊ?
नव्वद.
नव्वद हजार. दाताला कसे?
सहा सात
सहा सहा दात आहे का? कामाची गॅरंटी आहे?
कामाची नाही, म्हणजे गाडीला झोपून घ्यायचं.
गाडीला झोपून द्यायची बोली. पाहू शकता. हो, आपला मोबाईल नंबर सांगा.
ऐंशी ऐंशी अडुसष्ट अठ्ठावन्न झिरो आठ.
हा हा काय होईल फायनल?
फायनल ऐंशीपर्यंत सोडून.
ऐंशी पर्यंत खालीवर होईल थोडंफार. पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारच्या जोड्या आलेल्या आहे. काय किंमत आहे हो जोडीची?
जी एकाहत्तर हजार रुपये.
तिची एकाहत्तर हजार आहे का? दाताला पूर्ण आहे का?
हा हा सर्व कामाची गॅरंटी देऊ.
कामाची बोली. काय होईल फायनल हिची?
हा फायनल एकसष्ट पर्यंत देऊन.
एकसष्ट हजाराला द्यायची. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
प्रदीप ईश्वर पाटील, शहाण्णव पासष्ट त्र्याण्णव पंच्याऐंशी सत्याहत्तर.
कोणत्या गावचे आपण?
मुनखेडा.
मुनखेड्याचे. त्या जोडीची काय किंमत आहे हो?
तिची पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार आहे का? यांची पण पूर्ण बोली आहे.
हो हो पूर्ण काम
पंच्याहत्तर हजार रुपये किंमत आहे मित्रांनो. पूर्ण दाताला पूर्ण आहे. पूर्ण आहे ना दाताला?
पूर्ण.
भाऊला कॉल करू शकता मित्रांनो. आपलं आहे का? आपले पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारचे जोड्या आलेले आहे. वासराची काय किंमत आहे?
शेतकरीच आहे दादा, पंचवीस हजार किंमत सांगताय त्याच्यावाली.
पंचवीस हजार रुपये किंमत आहे. कोण आहे शेतकरी?
ये भाऊ ना.
पंचवीस हजार रुपये किंमत आहे. किती महिन्याचं आहे?
ते दहा महिन्याचे
दहा महिन्याचं. दहा महिन्याचं आहे का? आधा ते टा गाड्याला हाकलेले का?
आजच आहे. नाही हो, टांग्याला.
नाही.
टांग्याला टांग्याला असं आहे का?
चालते पण थोडीफार.
पाहू शकता, टांग्याला चालू आहे. हो, नंबर सांगा तुमचा.
सत्त्याण्णव सहासष्ट झिरो चार झिरो सहा एकतीस.
हा, नाव काय?
दीपक पाटील.
दीपक पाटील. वासरू घ्यायचा असेल तर तुम्ही भाऊला कॉल करू शकता मित्रांनो. नंबर दिलेला आहे.
ही आपली जोडी का? काय किंमत आहे?
म्हणजे सांगायचे नव्वद हजार.
सांगायचे नव्वद हजार आहे.
नव्वद हजार हो.
व्यवहारात करू कमी जास्त.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
नव्वद हजार रुपये किंमत आहे. पाहू शकता जोडी. हो, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव विक्की, मोबाईल नंबर एक्क्याण्णव सदतीस बेचाळीस बावन्न एक्क्याऐंशी.
पाहू शकता मित्रांनो, जोडीची एक लाख पाच हजार रुपये किंमत आहे. दाताला कशी का? चार चार आहे का? सहा सहा आहे दाताला, सहा सहा आहे मित्रांनो. सर्व कामाची बोली आहे. आपला मोबाईल नंबर सांगा. हा, पंच्याण्णव एकसष्ट पासष्ट एक्केचाळीस बत्तीस. पाहू शकता मित्रांनो. बाबा, जोडीची काय किंमत आहे?
एक लाख पंचवीस हजार.
एक लाख पंचवीस हजार.
हा, नवे कडदात हवंय.
दाताला कसे? कडदात आवरीला आहे, नवे, सर्व कामाची बोली.
सर्व कामात बोल.
पाहू शकता. व्यवहारात होईल कमी जास्त.
हा, कमी करा होईल एवढं.
नंबर सांगा तुमचा.
नंबर देऊ का? संत्या नंबर तर रे
पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर जोड आहे, सर्व कामाला चालू आहे.
नंबर.
नंबर
अठ्ठ्याण्णव बावीस नाही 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 सॉरी त्र्याहत्तर सत्याऐंशी झिरो चार दहा एकतीस.
हा हा हम्म नाव काय आपलं?
संतोष चव्हाण.
संतोष चव्हाण. पाहू शकता, जोडी घ्यायची असेल भाऊला कॉल करा. अशा प्रकारच्या जोड्या आलेल्या आहे मित्रांनो बाजारामध्ये. भाऊ, काय किंमत आहे?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार आहे का? दाताला कसं आहे?
दाताला सहा दात आहे.
सहा दात आहे का?
हा,
शर्यतीला आहे, कामाला आहे?
कामाला शर्यतीला
दोघी कामाला आहे. शर्यतीला पण आहे, कामाला पण. तुमचा नंबर सांगा.
त्र्याण्णव पंचवीस झिरो सहा चौऱ्याहत्तर त्रेपन्न.
नाव काय आपलं?
पवन चव्हाण.
बबन चव्हाण.
पवन पवन चव्हाण.
पवन काय? पवन चव्हाण.
चाल.
पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारच्या जोड्या आलेल्या आहे. काय किंमत आहे?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार आहे का? दाताला कसे भाऊ? कडदाती का? कामाला झुपून देणार का?
वक्करची गॅरंटी डायरेक्ट.
समध्या कामाची गॅरंटी आहे, झुपून देणार. क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. माळवी का? माळवी मित्रांनो. वरखेडीचे का?
पौर.
पौरचे का? काय होईल फायनल द्यायचे?
फायनल एक्क्याण्णव हजार.
एक्क्याण्णवला. आपला नंबर सांगा.
सत्यासी अठ्ठ्याऐंशी पचास सोळा दस.
नाव काय आपलं?
कलीम.
कलीमबाई.
हाँ,
पाहू शकता, जोडी घ्यायची असेल भाऊला कॉल करा. हा, पुरी दावा नाही का? हे लालवाली क्या बात आहे? हा, पंच्याऐंशी हजार रुपये.
उनके पंच्याऐंशी.
दाताला कसे?
करता तुझे
कडदाते. दाताला कडदाते मित्रांनो, पाहू शकता, कडदाते दाताला. हिची काय सांगताय?
यांचे ऐंशी हजार.
ऐंशी हजार. पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर क्वालिटी आहे. बस एवढंच आहे का?
हाँ, ये ये भी है ना.
त्यांची काय किंमत आहे? काय किंमत आहे भाऊ?
एकशे पंच्याहत्तर चांगले.
हा,
अरे एकशे चाळीस.
याचे चाळीस हजार सिंगल आहे, या जोडीचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर.
हे बी आहे का शेट? काय किंमत आहे हो जोडीची?
ही जोडी पंच्याहत्तर.
जोडीचे पंच्याहत्तर हजार आहे का? सहा दात करदात आहे, पाहू शकता. गॅरंटी मित्रांनो. कामाला झोपून द्यायची बोली का?
हा, सगळे अवताची गॅरंटी.
अवताची गॅरंटी. शेट, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
दारू कालू सेट करू.
कालू शेट.
हो.
नंबर सांगा ना.
त्र्याण्णव छप्पन एकाहत्तर तेवीस डबल झिरो.
आपली दा दावण असते, वर किडला पण दावण असते.
दावा नसते महाभारत.
हो, जोडीची काय किंमत आहे त्या जोडीची?
कोणती जोडीचे? ही जोडी पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार आहे.
हो, कमी जास्त होऊन जाईल ना अजून.
दाताला कसे?
तर दोन्ही करतात ते.
दोन्ही करतात आहे.
हो, सर्व कामाचे आणून पैसे, आकलून पैसे द्या.
सर्व कामाची बोली. आणून हाकलून पैसे. जोड्या किती शेट आपल्याकडं?
आपल्याकडे पाच होते दादा, एक इकली.
एक विकलेली आहे.
हो, चार आहे आता.
चार आहे का? ही जोडी आपली आहे.
हो, ही आपलीच आहे.
काय किंमत आहे याची?
तीनशे एक्क्याण्णव हजार.
एक्क्याण्णव हजार.
अजून कमी जास्त होऊन जाईल.
दाताला कशी आहे?
दोन्ही एक सहा दात करतात ते.
सहा दात करदात, सुपर बैल आहे एकदम. एकच नंबर जोड आहे.
पैसे.
हाकलून पैसे यांचे. होऊ शकता मित्रांनो. शेठ, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अख्तर हाजी लोहारी.
Mobile number.
Mobile number नव्याण्णव पंच्याहत्तर सत्तेचाळीस अठरा अठ्ठ्याण्णव.
हा, पाहिजे तशा जोड्या भेटतील आपल्याकडे.
कवा बी या तुम्ही लोहारीला.
माळवी भेटता का आपल्याकडे?
माळवी, ठेलार, गावरान सर्व प्रकारचे बैल भेटा आपल्याकडे.
कोणत्या कोणत्या बाजारात असता आपण?
आपण चाळीसगाव, वरखेडी, नेरी, वाकोद सर्व बाजार आपले.
हा, चालेल, भाऊला कॉल करू शकता मित्रांनो. अशा प्रकारच्या जोड्या तुम्हाला भेटून जातील.
गॅरंटीची भेटेल, उधार भेटतील.
गॅरंटी, उधार पण भेटणार.
हो, पैसे नाही बी पैसे असले तर बैला भेटतील.
हाकलून हाकलून पैसे.
हाकलून पैसे, दोन दिवसांना पैसे.
चालेल, पाहू शकता मित्रांनो, पूर्ण पूर्ण गॅरंटी.